तर ही ताजी दृश्य आहेत. माजी महापौर Kishori Pednekar या ठिकाणी पोहोचल्या आहेत, पुतळ्याची पाहणी करतायत त्या. पहाटेच्या सुमाराला या ठिकाणी मातोश्रींच्या पुतळ्यावर लाल रंग फेकला आणि त्यानंतर हळूहळू नेत्यांची इथे रीघ व्हायला लागली आहे. सध्या माजी महापौर Kishori Pednekar या ठिकाणी दाखल झाल्यात, मातोश्रींचं दर्शन त्या घेत आहेत. याआधी सुद्धा 2006 साली 9 जुलैला मातोश्रींच्या पुतळ्यावर अशाच पद्धतीनं लाल रंग फेकला होता. त्यावेळेला शिवसैनिक प्रचंड आक्रमक झाले होते. संपूर्ण राज्यभरात आंदोलनं, मोर्चे काढण्यात आले होते. मुंबईमधलं वातावरण तणावपूर्ण बनलं होतं. विशेषतः दादर, परळ, शिवडी या भागामधलं वातावरण अत्यंत तणावपूर्ण झालं होतं. आजही ही बातमी कळताच संपूर्ण दादर परिसरामध्ये तणावपूर्ण शांतता आहे. पोलीस बंदोबस्त या परिसरात वाढवण्यात आलाय.
मुळामध्ये ज्या व्यक्तीने कोणी केलंय त्याचा मी पहिला निषेध करते, त्या व्यक्तीचा मी निषेध करते. सर्व आमचे शिवसैनिक यांना अतिशय दुःख झालेलं आहे, कारण हा शिवाजी पार्क म्हणजे गजबजता. अगदी रात्री पहाटे 4ला आलं तरी माणसं, पोलीस हे असतातच. याचा अर्थ ज्यांनी केलाय त्याला कोणी करायला उकसवलंय का? कोण अशा आजूबाजूला पहारे देत होते आणि तू फेक असं केलंय का? त्याप्रमाणे हे बघा, ऑइल पेंट आहे, म्हणजे एखादा जर आपण चरसी मनोरुग्ण तर तो ऑइल पेंट का घेऊन येईल?
असा अर्थ कोणाला तरी या महाराष्ट्रात, या मुंबईत, या काहीतरी असं घडवायचंय की जेणेकरून आमच्या शिवसैनिकांचे माथे फिरतील आणि ते गडबड करण्याचा प्रयत्न करतील. परंतु उद्धवजींच्या मार्गदर्शनाखाली शिवसैनिकांनी जेव्हा उद्धवजींना ह्या गोष्टी कळवल्या, इथल्या असलेल्या नागरिकांनी, इथल्या लोकांनी कळवलं, तेव्हा पहिला प्रथम म्हणजे उद्धवजींनी सांगितलं की पहिला सूचीभूत करून घ्या, कुठली गडबड गोंधळ करू नका. आणि पोलिसांना पाचारण केलं, पोलीस आले, सगळं व्हिडिओ शूटिंग झालं, सगळं झालं, सगळं झालं. चारी बाजूला कॅमेरे आहेत, निश्चित त्या कॅमेऱ्यामध्ये कोण व्यक्ती आहे ती कळेल, त्या व्यक्तीचं वर्तमान काय आहे, त्या व्यक्तीचा भूतकाळ काय आहे, नक्की हे तपासलंच पाहिजे. कारण हे सगळं केल्यानंतर जर शिवसैनिक भडकले असते आणि काहीतरी वेगळं घडलं असतं तर त्याचा फायदा कुणाला होऊ शकतो? या सगळ्या गोष्टीचा पोलिसांनी या गोष्टीवर विचार करतील, कारण मुंबईच्या पोलिसांवर आमचा पूर्ण विश्वास आहे. ते नक्की त्याला शोधतील, नक्की त्याच्या मागची काय पार्श्वभूमी आहे ते शोधून काढतील. आणि अशा गोष्टीचा आम्ही निषेध करतो आणि सतत सरकारचा धाक राहिला नाही अशा गोष्टी घडायला लागलेत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.